नमस्कार. आज दिनांक 26 September 2025, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मधल्या काळात पाऊस जास्त झाला आणि 2-3 दिवस आवक घटली आणि त्याच दरम्यान आपण मागच्या 10 दिवसापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं की साधारणतः 24 ते 25 तारखेपर्यंत हे परराज्यात जाणारे रेट हे चांगले राहतील आणि त्या मालाचे चांगले रेटही शेतकरी बांधवांना मिळाले. परंतु परिस्थिती मधल्या काळात माल आपण काढू शकत नाही अशा परिस्थितीमध्ये वातावरण तयार झालं होतं आणि मग त्याच्यामध्ये रेट मिळत असताना माल ओले आले, ओले आलेले माल पुढे गेले आणि तो माल बराचसा बॉक्समध्ये टाकल्यानंतर माल सडले सुद्धा. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस शेतकऱ्याला दोन पैसे घडायच्या टायमिंगला निसर्गाने साथ दिली नाही, परंतु ज्या आपण तारखा सांगितल्या त्या तारखेनुसार रेट आपल्याला नक्कीच प्राप्त चांगले झाले आणि इथून पुढेही आपल्याला रेट जे आपल्याला मिळणार आहेत ते नक्कीच मिळतील. परंतु आता इथून पुढे चांगल्या मालाला चांगले रेट मिळत आहेत, परंतु जे मीडियम माल आहेत, जे माला थोडेसे खराब झालेले आहेत की जे आता परराज्यामध्ये जाऊ शकत नाहीयेत, ते पोचू शकत नाही, अशा मालांचे रेट थोडेसे घसरलेले आहेत. परंतु आजही मार्केटमध्ये जर पाहिलं तर आता चांगल्या मालांचं प्रमाण हे कमी झालंय, हलक्या मालांचं प्रमाण वाढलंय, कारण सततच्या पावसाने पाऊस इतका झालेला आहे काही भागामध्ये की असणारा ओरिजिनल कलर फिका झालाय, अशी डाळिंबाची अवस्था झालेली आहे. आणि मग आपल्या अपेक्षेनुसार आपल्याला रेट मिळत नसतील, मग किती दिवस थांबायचं? तर आता जास्त दिवस थांबून उपयोग नाही. परंतु ओला माल आणून सुद्धा उपयोग नाही. ओला माल आणला तर व्यापारी कमी रेटमध्ये जरी मागितलं तरी त्याला माल सडल्यानंतर तेही पैसे प्राप्त होत नाहीत आणि आपलंही नुकसान होत आहे. त्यामुळं जर वातावरण कोरडं होतोपर्यंत माल दम काढण्यासारखा असेल तर बिनधास्त थांबा, परंतु जर वातावरणामध्ये आता तो माल अजून खराब होत असेल तर माल काढा, परंतु 4-2 रुपये रेट कमी जास्त झाले तरी ते पदरात पाडून घ्या. पण आजही चांगल्या मालाची आज जवळजवळ 70-80 रुपये किलोच्या गोटीपासून ते 220 रुपयापर्यंत रेट आज निघाले असतील, परंतु मागच्या हप्त्यामध्ये तसे माल 80% होते, आता ते माल 10, 20, 25% चांगले माल आलेत आणि 60-70% माल हलके झालेले आहेत. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना, तमाम महाराष्ट्रातील डाळ उत्पादकांना सांगू इच्छितो की आपण दिलेल्या अंदाजानुसार भलेही तारखा योग्य ठरतायत, पण तरीही त्याला अपवाद Rajasthan, Gujrat, मध्य प्रदेश आणि हिमाचलचा निर्माण झाला, पण तरीही महाराष्ट्रातल्या मालाने उच्चांकी रेटच प्राप्त केले. परंतु आता पुढं जाऊन आपल्याला कर्नाटकचे माल आता वाढीस लागलेले आहेत. तुम्ही जसं थांबाल तसे रेट हे आपल्याला खाली आलेले दिसतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
कारण सर्वच जर एका टायमिंगला आले तर बाजार हे पडतात आणि ती परिस्थिती आता 3-4 राज्याची एकत्र आल्यामुळं कर्नाटकवाल्यांना सुद्धा जागेवरती ग्राहक कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कर्नाटकवाले सुद्धा हवालदिल झालेले आहेत. परंतु प्राधान्यानं महाराष्ट्रातल्याच मालाला व्यापारी वर्ग डिमांड करतोय, म्हणून व्यापारी आपल्याकडे कदाचित जागेवरती दिसत असेल तर तो त्याच कारणाने की महाराष्ट्रातल्या मालाला अजूनही डिमांड आहे, परंतु चांगल्या मालाला. पण हलके माल असेल तर ना जागेवरचा घेणार आहे ना मार्केटला आल्यानंतर त्याचे ओले असेल तर पैसे भरणार आहेत. त्यामुळं सुकलेले माल, कोरडे माल हे मार्केटमध्ये येऊ द्या. 4-2 दिवसाचं हे पावसाचं वातावरण कमी जास्त होणारच आहे, परंतु ज्यांचं नुकसान होतं त्यांनी अजिबात थांबू नका. आणि जास्तीची आता अपेक्षा आपण जे धरत होतो तो आता फ्लो कर्नाटकचा सुद्धा ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस आपल्याला जे अपेक्षित रेट मिळायला जर ती वातावरण निर्मिती नसेल तर आपण जास्त दिवस थांबणं योग्य नाही. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगेल की आता जे दिवस आपल्याला चांगले जायला पाहिजे होते ते आपल्याला पावसामुळे चांगले जात नाहीत हे निश्चित आहे. परंतु बाजारामध्ये कुठेही चांगले माल जास्त नाहीत आणि ज्याचे आहेत त्याचे आता बाजारात चांगले पैसे बनतायत. जरी नवरात्रीला आम्ही सांगितलं होतं 24 तारीख, लास्ट 25 तारीख, त्याप्रमाणे आपल्याला रेट नक्कीच चांगले भेटले. परंतु आपण बऱ्याचशा भागात पाहिलं की 3-4 तालुके नाही अख्खे जिल्हेच्या जिल्हे झोडपले आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना मार्केटिंगमध्ये आपण अपेक्षा नक्कीच चांगली धरतोय आणि धरली पाहिजे, परंतु शेवट निसर्गाने साथ नाही दिल्याच्या नंतर ती अपेक्षा आपली पूर्ण होत नाहीये. आणि म्हणून आपण आता जास्तीचं न थांबता माल हे काढते ठेवा. कदाचित दसऱ्यामुळं थोड्याशे 1-2 दिवस मालाला तेजी मंदी ही प्राप्त होईल पुढं जाणाऱ्या मालाला, पण आता ते लपंडाव करत बसण्यापेक्षा ज्यांना आता माल काढता येईल ते काढते ठेवा, परंतु जास्तही थांबू नका. हेच कळकळीचं आवाहन मी करत असताना दुसरं एक आव्हान करेल. आता माल तसे पाहिले तर मार्केटला आता शॉर्टेज व्हायला लागलेले आहेत. शॉर्टेज झाल्याच्या नंतर रेट वाढतील ही आपली अपेक्षा असती. तसंच शॉर्टेज झाल्यानंतर ग्राहक हा वेगवेगळ्या राज्यात जातो, तिथनं माल खरेदी करत असतो. परंतु माल कमी झाले म्हणून रेट वाढणार नाहीत आणि जास्त माल आला म्हणून रेट पडणार नाही, अशी सिच्युएशन असते त्या त्यावेळेस मी सांगत असतो. परंतु आता मार्केटमध्ये पुणे मार्केटला ज्या गाड्या खाली होत नव्हत्या मधल्या काळामध्ये, त्यावेळेची परिस्थिती नक्कीच तशी होती. तरकारीच्या गाड्या आजूबाजूला जाऊन खाली कराव्या लागायच्या शेतकरी बांधवांना, नाईलाजानी आपल्याकडे टाकायची इच्छा असून सुद्धा दुसरीकडे टाकावं लागायचे. परंतु आता माल मापात आल्यामुळं आता गाड्या खाली होत आहेत. त्यामुळं जर गाड्यावाले कोण सांगत असतील की गाड्या खाली होत नाही, आता गाड्या टायमिंगला खाली होत आहेत. माल हे कमी कमी झालेले आहेत आणि पुढचा एक 4-8-10 दिवस 15 दिवसापर्यंत आपल्याला माल जास्त दिसतील, त्यानंतर माल हे कमी कमीच होणार आहेत. त्यामुळं आपण जर कोण म्हणत असेल की आता इथं गाड्या खाली होत नाहीत, तर गाड्या आता खाली होत आहेत आणि त्यामुळं त्या कारणावरून पुणे मार्केटला जर इथं जर गाडीवाला जात असेल तर त्यांना बिनधास्त सांगा किंवा आपण मालाबरोबर या. आपली इच्छा नक्कीच आहे की K D चौधरीकडे माल टाकायचा, परंतु नाईलाजाने आपल्याला दुसरीकडे टाकावा लागत होता, कारण गाड्याच खाली होत नव्हत्या. अशा 1-1.5 महिन्याचा कालावधी गेला आणि आता आवक ही जरी कमी आली असेल तरी आपली आवक फुल आहे, परंतु गाड्या सगळ्या खाली होत आहेत. आणि म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, सर्वाधिक आवक येऊन सर्वाधिक व्यापारी आपल्याकडे असल्यामुळं शेतकरी बांधवांना चांगले रेट मिळत आहेत आणि त्याचाच फायदा माझ्या तमाम सर्व शेतकरी बांधवांना होतोय, याचाही मला अभिमान आहे. आणि म्हणून सद्यस्थितीची पाहणी करत असताना आपण एकच ठरवा, आता चांगले माल जर कमी रेटमध्ये मागत असतील तर मार्केटमध्येही रेट वाढलेले आहेत, परंतु जर चांगल्या हलक्या मालांना ग्राहक जाग्यावर नसेल किंवा आपल्याला असं वाटत असेल की आता तर थांबावा, तर थांबू नका, ते माल काढतेच ठेवा. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.